ज्या ज्या वेळेस आपला माल मार्केटला आहे त्यावेळेस एक नंबर भावानं आपण माल विकलेला आहे आणि तुम्हाला मी त्याच्या पट्ट्या पण दाखवू शकतो.
एम ए बी एड झालेला तरुण शिक्षकाची नोकरी सोडून शेतीकडे वळाला आणि बनला संगमनेर तालुक्यातील डाळिंब किंग. त्यांनी पिकवलेले डाळिंब आज विविध राज्यात, देशात एक्सपोर्ट होत आहेत.
साधारणतः माझी दोन हजार तेरापासून लागवड आहे आणि मार्केटला माझा माल साधारणतः पंधराच्या पंधरा दोन हजार पंधरापासून माझा माल मार्केटमध्ये आहे. प्रत्येक वर्षी आपण हा माल काठमांडू किंवा बा बांगलादेश या दोन पार्ट्यांना आपला हा कायम एक्सपोर्ट माल असतो आपला.
जानेवारी महिन्यातील प्लॉट असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये पाण्याचा तुटवडा रहाणे यांना जाणवला होता. त्यामुळे त्यांची फळांची साईज झाली नव्हती.
साधारणतः माझा हा जो प्लॉट आहे हा माझा जानेवारीमधला प्लॉट आहे. हा या प्लॉटला मला साधारणतः मधल्या पिरियडमध्ये पाण्याचा फार मोठा प्रादुर्भाव जाणवला होता, त्याच्यामुळे मला साईजला भरपूर म्हणजे बरेचसे दिवस माझी साईज छोटीच राहिली. नंतर मला हे सायझर भेटलं बायोमीचं, त्याच्यामुळे मला साधारणतः माझ्या अपेक्षेपेक्षा खूप मोठी साईज मला या प्लॉटमध्ये जाणवली. आता ह्या प्लॉटची माझी साधारणतः मागच्या तीन दिवसापासून कटिंग चालू आहे आणि प्रति झाड मला साधारणतः एका झाडामागे एक कॅरेट हे माझं पहिल्यांदाच पीक आहे. एका झाडामागे मला आता सध्या एक कॅरेट इतकं माल माझा उतरू राहिला आणि हा मी आता एकशे वीस रुपये किलो असा मी आज माझी ही कटिंग चालू आहे.
त्यांना सुरुवातीला त्यांच्या प्लॉटवर तेल्या, बुंदकीसारख्या रोगांचा भरपूर सामना करावा लागला, परंतु नंतर बायोमीसोबत त्यांनी या रोगांवर संरक्षणात्मक उपाय केले.
मला तेलाला मला सिंजाईम, बॅसिफ्लो आणि सुप्लो हे मला बायोमीचे प्रॉडक्ट खूप छान त्यांचा रिझल्ट मला भेटला. साधारणतः या फळांची साईज चारशे ते साडेचारशे ग्रॅमपर्यंत साईज आहे, म्हणजे मला अपेक्षेपेक्षा फार मोठी साईज मला या बायोमीच्या साईजवर वापरल्यामुळे भेटलेली.
आज ते गावाकडून शहरात जाऊन नोकरी शोधणाऱ्या, तुटपुंज्या पगारात काम करणाऱ्या तरुणांना हक्काने सांगत आहेत.
आणि तरुणांनी फार असं नोकरीच यापेक्षाही आपण तंत्रशुद्ध आज शेती जर केली तर नक्कीच फायद्याची.
संशोधनातून समृद्धीकडे सोबत bayomi म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.